श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. मकर संक्रांती दोन हजार सव्वीस कधी आहे, त्याचबरोबर मकर संक्रांतीला सुगड पूजनविधी कसा करावा, सुगड क म्हणजे काय याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. ही यंदा चौदा जानेवारीला बुधवारी अगदी देशभरात अगदी मोठ्या उत्साहात आणि आनंदात सण साजरा करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीच्या सणाला जसं हळदी कुंकवाला महत्त्व आहे, अगदी त्याचप्रमाणे सुगड पूजनाला देखील खूप महत्त्व आहे. सुगड पूजन म्हणजे काय, तर या दिवसामध्ये शेतामध्ये जी पिकं निघतात ती सर्व घटामध्ये भरून किंवा एका मातीच्या बोळक्यामध्ये भरून, त्या मातीच्याच बोळक्याला सुगड असं म्हटलं जातं, त्यामध्ये भरून त्यांची पूजा केली जाते आणि यालाच आपण सुगड पूजन असं म्हणतो. काही ठिकाणी याला खण देखील म्हणतात. मातीची बोळकी, सुगड, लोटकी अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. ज्या जसे भाग आहे वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावांनी देखील ओळखलं जातं. पूर्वीच्या काळात मातीचे घट नव्हतेच, अशा वेळी घरात लहान गडव्यांची सुगड पूजा केली जात होती. पण आज मकर संक्रांती आली की बाजारात तुम्हाला सहज अगदी तांबड्या आणि काळ्या रंगाचे मातीचे सुगड मिळतात आणि या सुगडामध्ये शेतातील धान्य भरून त्यांची पूजा केली जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन किंवा खणाची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने परंतु पारंपरिक पद्धतीने कशी करायची याची अगदी सविस्तर माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर ही पूजा कधी करायची, भोगीला की संक्रांतीला, एकूण खण म्हणजे आपल्याला आणायचे किती आहेत, पूजा कोणत्या वेळेत करायची आणि नंतर दुसऱ्या दिवशी या खणाचं म्हणजेच किंवा या सुगडाचं काय करायचं याचीच माहिती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा, सुगड हे दोन प्रकारचे असतात. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या मातीचे सुगड घेतले जातात. तुम्ही ज्या रंगाचे सुगड दरवर्षी वापरता तसे सुगड आपल्याला बाजारातून खरेदी करायचे आहेत. तर लक्षात ठेवा, सुगड आपल्याला भोगीच्या दिवशीच खरेदी करायचे असतात. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी पण खरेदी केली तरी देखील चालू शकतं, पण शक्यतो भोगीच्या दिवशी आपल्याला सुगड खरेदी करून आणायचे आहे. आपण बाजारामध्ये जेव्हा सुगड खरेदी करण्यासाठी जाल तेव्हा जाताना बरोबर आपल्यासोबत हळद, हळद थोडीशी हळद आणि कुंकू, थोडेसे तीळ आणि तांदूळ आणि तिळगुळ बरोबर घेऊन जायचं आहे. बाजारामधून सुगड खरेदी करण्यापूर्वी आपल्याला ते व्यवस्थित पाहून घ्यायचे आहे. सुगड किंवा खण कुठेही तुटलेले, फुटलेले, चिरलेले, टवके निघालेले नसावे याची खात्री करूनच आपल्याला सुगड खरेदी करायची आहे.
आणि सुगड खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला हळदी कुंकू लावून त्या सुगडांची पूजा करायची असते. आधी सुगडांना हळदी कुंकू लावायचं आणि त्यात थोडे थोडे तीळ आणि तांदूळ आणि तिळगुळ टाकायचा आणि नंतर मग ते सुगड आपण आपल्या घरी घेऊन यायचं आहे. शक्यतो कारण प्रत्येक वर्षी बघा संक्रांतीला आधी नवा कोरा खण म्हणजे सुगड पूजायचं असतात आणि त्यामुळे दरवर्षी संक्रांतीला आपल्याला नवीनच सुगड किंवा नवीनच खण खरेदी करायचे असतात आणि मग घरी आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ते खण स्वच्छ पाण्याने धुवायचे असतात. काही ठिकाणी धुतले जातात, काही ठिकाणी धुतले जात नाही. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आता आमच्याकडे सुगड ही धुतली जाते. तर बघा हे संक्रांतीच्या दिवशी धुवायचे असतात, पण आपण बाजारामध्ये सुगड खरेदी केल्यानंतर नवे कोरे खण पुजलेले असतात, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा धुवून त्याची पूजा करतो. काही जण भोगीला संध्याकाळी पण सुगड पूजन करतात आणि काही जण संक्रांतीच्या दिवशी पण करतात. जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. भोगीच्या दिवशी सुगड आणून तुम्ही त्यांची हळद कुंकू लावून तीळ टाकून तांदूळ तिळगूळ टाकून पूजा करू शकता आणि संक्रांतीच्या दिवशी त्यामध्ये ओवसा भरला तरीही चालू शकतो. तर आपण प्रथम सुगड पूजेसाठी साहित्याची लिस्ट जाणून घेऊया. तर बघा, मकर संक्रांतीला सुगड पूजेसाठी कुठलेही साहित्य राहू नये म्हणून एक लिस्ट तयार करा. तर एका सुवासिनीसाठी आपल्याला पाच सुगड आणि एक मातीची पंती असं लागतं. जर दोन सुवासिनी असतील तर आपल्याला दहा सुगड आणि दोन मातीच्या पंत्या लागतील. हे प्रथम लक्षात घ्या. म्हणजेच सुगड खरेदी करताना घरातील प्रत्येक सुवासिनीच्या पाच सुगड आणि एक पंती अशा प्रकारे खरेदी करायचं आहे. बघा, काही जणी सात पण सुगड घेतात, एक देवाचं आणि एक तुळशीचं, म्हणून काही जणी ह्या पाचपैकी एक तुळशीजवळ ठेवतात, एक देवाजवळ ठेवतात. काही जणी तुळशीचं वेगळं आणि देवासाठी वेगळं असंही खरेदी करतात. सुगड घेताना तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खरेदी करू शकता. सकाळीच आपल्या देवघरातील पूजा झाल्यानंतर आपण लगेचच सुगड पूजा करून घ्यायची आहे. अगदी पाच मिनिटात होते. आपल्याला मोठे काळे किंवा लाल म्हणजेच तांबड्या रंगाचे सुगड हे एका सु बघा सुवासिनीसाठी पाच सुगड आणि एक मातीची पंती, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे म्हणजेच भुईमुगाच्या शेंगा, बोरं, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या ओंब्या, फुलं मार्केटमधून घेऊन यायचे आहे. सुगड पूजेची आधी ही तयारी करून ठेवा. तुम्ही ज्या ठिकाणी सुगड पूजा करणार आहात तिथे हे साहित्य जमा करून ठेवा. पाट किंवा चौरंग, त्यावर लाल रंगाचा कपडा किंवा बघा रांगोळी काढू रांगोळी, तांदूळ किंवा गहू, एक दिवा, तीळ, गूळ, लाडू आणि बाजारातून आणलेले साहित्य हे सर्व एकत्रित ठेवा. बघा चौरंगावर लाल रंगाचा कपडा कपडा अंथरायचा आहे किंवा पिवळ्या रंगाचाही तुम्ही अंथरू शकता. आता सुगड पूजा कशी करायची, तर मकर संक्रांतीला लवकर उठून आंघोळ करून पाण्यात काळे तीळ घालून सूर्याला अर्घ्य द्यावं. सूर्याची हळद कुंकू वाहून पूजा करावी. नंतर या दिवशी महिलांनी नवीन वस्त्र परिधान करून पूजा करावी. नवीन वस्त्र नसेल तर किमान धुतलेली साडी जी आहे ती परिधान करावी. आता सर्वात आधी देव घरातील देवांची पूजा करून घ्यावी. नंतर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून तेथे पाट किंवा चौरंग ठेवा. त्याभोवती आता सुंदर अशी रांगोळी काढा आणि त्या चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून ठेवा आणि सर्वात आधी दिवा लावून घ्या. दिव्याची बघा हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करावी. दिव्याला नमस्कार करायचा आणि त्यानंतर कोणतीही पूजा आपण गणपती बाप्पांच्या पूजेने करतो, त्यामुळे गणपतीला अभिषेक करून घ्या. नंतर गणपतीची पण हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आणि त्यानंतर सुगड मांडण्यासाठी आपल्याला पाटावरती छोट्या छोट्या तांदळाच्या राशी करायच्या आणि त्यावरती हळद कुंकू व्हायचं आणि त्यानंतर सुगड धुवा किंवा ओल्या कपड्याने पुसवा पुसली तरी चालेल. आता पाच सुगडाला तुम्ही पाच ठिकाणी हळदी कुंकू लावा आणि किंवा फक्त सुगडांना हळदी कुंकू लावलं तरीही चालेल. आता तांदळाच्या प्रत्येक राशीवरती आपल्याला एक एक सुगड ठेवून घ्यायचं आहे. संक्रांतीच्या दिवसामध्ये तिळगुळाला खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला त्या खणामध्ये थोडे थोडे तीळ टाकायचे आहेत आणि नंतर थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहे आणि नंतर मग तिळगुळ किंवा किंवा याला काही जण हलवा म्हणतात साखरेचा किंवा काही जण साखरेचे तिळगुळ म्हणतात, ते टाका. त्यानंतर आपण ज्या काही पा फळभाज्या घेतल्या आहेत असतील त्या सर्व त्या या सुगडामध्ये भरून घ्यायच्या आहेत आणि या दिवसामध्ये जी पिके निघतात त्या सर्व भाज्या या घटामध्ये भरल्या जातात म्हणजे सुगडामध्ये. तर आपल्याला एक एक करून घेवड्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, गाजराचे तुकडे, बोरं, ऊसाची कांडी, भुईमुगाच्या शेंगा, हुरडा किंवा ज्वारीचं कणीस असं म्हणतात, हे सगळं एकत्र करून बघा ह हरभऱ्याचे ओले घाटे असतात, त्यामुळे बरोबर गव्हाच्या ओंब्या असतात, पावटा असतो, त्या सुगडामध्ये ठेवा. म्हणजेच सुगडामध्ये भरायचं आहे. एखादं साहित्य नसेल तरीही काहीच हरकत नाही, पण अशा सगळ्या भाज्या तुम्ही त्यामध्ये भरा आणि सुगडामध्ये भरू शकता. हे अगदी तुम्हाला सहजपणे भरता येतं. सर्व भाज्या सुगडामध्ये आपल्याला अगदी गच्च भरून घ्यायचं आहे.
तुम्हाला छान दिसावं म्हणून बघा. आणि या सर्व भाज्या संक्रांतीच्या दिवसामध्ये उपलब्ध सहज असतात, त्यामुळे देखील भरायचे आहे. आता आपण बघा हे जे काही साहित्य किंवा हे जे काही वाण आहे ते सुगडामध्ये भरलं तर ते थोडंसं आपल्याला जास्तीचं देखील करायचं आहे, कारण सुगडामध्ये भरून ते थोडंसं शिल्लक ठेवायचं असतं. त्याचबरोबर आपल्या घरातील देवांना व्हायचं असतं. संक्रांतीच्या दिवशी घरातील तुळशीला व्हायचं असतं. आपण ज्या ठिकाणी ओवसायला जाणार आहात त्या मंदिरामध्ये त्या देवीला तिथे देखील व्हायचं असतं. आणि आपल्या घरी हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये हे सुगडातलं साहित्य जे आहे ते द्या घालायचं असतं. त्यामुळे थोडंसं हे जास्तीच बनवा, त्यालाच ओवसा असं म्हटलं जातं. असं सर्व सुगडामध्ये वाण भरून घेतल्यानंतर आपण जी पंती घेतली होती त्यालाही आपण पाच ठिकाणी हळदी कुंकू लावू. त्या पंतीमध्ये थोडेसे तीळ, गूळ, तांदूळ ठेवायचे. हळदी कुंकू किंवा काही जण गुलाल टाकतात, जसं तुमच्याकडे टाकलं जातं तसं टाकायचं आणि ती पंती आपल्याला मधल्या सुगडावरती ठेवायची आहे. अशा प्रकारे सर्व सुगड भरल्यानंतर पंती त्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला सुगडाची पूजा देखील करून घ्यायची. सर्व सुगडांना हळदी कुंकू लावायचं. सुवासिनीने स्वतःला देखील हळद कुंकू लावून घ्यायचं. थोड्या अक्षदा व्हायच्या, फुलं असेल तर फुलं व्हायची आणि त्या सर्व सुगडांना सर्वात शेवटी धूप दीपने ओवाळायचं आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. आता संक्रांतीच्या दिवशी अनेक जण तिळगुळाच्या पोळ्या बनवतात, काही जण पुरणाच्या पोळ्या बनवतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे, तुमच्याकडे जे गोडाधोडाचं बनवलं जातं त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालेल किंवा तिळगुळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालतो. बघा आपल्यापैकी मु-, त्यानंतर घरातील मोठ्यांना नमस्कार करायचा. सर्व आपली पूजा झाल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा. आपल्या परिवारासाठी सुख, शांती, समृद्धी, सूर्यासारखं उत्तम तेज आणि आपल्या पतीसाठी दीर्घ आयुष्य मागायचं. आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला ते सर्व सुगड किंवा खण एका नव्या कोऱ्या कापडानं झाकून ठेवायचं असतात. याचंच कारण म्हणजे आपल्याकडे जे काही विपुल आहे, जे काही वाण आहे ते जगाला दिसू नये, उघडं पडू नये आणि ते आपल्याकडे सदैव टिकून राहावं म्हणून ते झाकून ठेवलं जातं, अशी पद्धत आहे पूर्वीपासून. आणि त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण व्यवसाय बघा व्यवसायाला जाताना त्यामधील दोन सुगड आपल्या ताटामध्ये ठेवायचं अस-, ठेव ठेवायचं असतं आणि ते सुद्धा आपल्याला एका रुमालाने झाकून ठेवायचं असतात. त्याबरोबरच आपण ज्या पंतीमध्ये तीळ, तांदूळ, गुलाल ठेवतो ती पंतीसुद्धा आपण घ्यायचं आणि त्यानेच स्त्रियांना व्यवसायचं आहे. तीळ तांदळाने ओवसायचं असतं. काही जणी आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये हे ते सुगड दान करतात, काही जण फक्त सुगडातील वा जे ओवसा आहे तो दान करतात किंवा काही जणींनी वाण शिल्लक ठेवलेलं असतं ते स्त्रियांच्या ओटीमध्ये घालतात. जसं तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता.
आपण मंदिरात जाताना सुद्धा ते वाण घेऊन जायचं आणि तेथील देवीला पण व्हायचं असतं. अशा प्रकारे ओवसायला जाताना आधी देवघरातील देवांना, नंतर विठ्ठल रुक्मिणीला आणि त्यानंतर घरातील तुळशीला ववसायचं असतं. आपण ज्या घ मंदिरामध्ये ओवसायला जाणार आहोत त्या देवीला ववसायचं आणि नंतर मग स्त्रियांना ए एकमेकींना ववसायचं. आपल्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार करायचा आणि वाण जर उरलं असेल तर आपल्या घरी आलेल्या हळदी कुंकवासाठी स्त्रियांना देखील त्यांच्या ओटीमध्ये घालायचं. हे सुगड आपण आपल्यापाशी ठेवलं तरीही चालतं. यातील जो ओवसा आहे तो आपण गाईला खा घालू शकतो किंवा दान देखील करू शकतो किंवा स्त्रियांच्या ओटीमध्ये घातला तरी देखील चालतो. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या जवळपासच्या मंदिरात शक्यतो विठ्ठल रुक्मिणी रुक्मिणीच्या किंवा रामसीतेच्या मंदिरामध्ये स्त्रिया एकमेकींना ओवसायला जातात आणि सर्व स्त्रिया जी तिथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, एकमेकींना ओवसतात. त्यातून त्यानंतर त्यातून एक सुगड देवासमोर, एक तुळशी बघा एक सुगड तुळशीपाशीही ठेवतात. घरातील सर्व जी काही मोठी लोकं आहेत त्यांना त्यांचा आशीर्वाद घ्यावा. काही ठिकाणी हे सुगड महिला नंतर पाच जणींना वाण म्हणूनही देतात, पण हे सुगड संक्रांतीच्या दिवशी दान करतात किंवा वाण देतात. देवीच्या मंदिरातही काही जणी सुगड दान करतात. बघा, ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात त्यांना याबद्दल फारशी माहिती नसते, तर त्यांच्यासाठी हा तर हा खूपच माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ नक्की पहा. तर बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.